आमदार राम सातपुते यांनी केली 'विकास की बात मॉर्निंग वॉक के साथ', सोलापूरकरांचा उदंड प्रतिसाद, नागरिकांनी दिली अबकी बार 400 पारची घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरसह महाराष्ट्र आणि देशभरात झालेल्या विकासावर चर्चा करीत भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी शुक्रवारी 'विकास की बात मॉर्निंग वॉक के साथ' या संवाद कार्यक्रमादरम्यान नागरिकांच्या भेटी घेतल्या. ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिराच्या भोवती असलेल्या तलावालगतच्या वॉकिंग ट्रॅकवर हा कार्यक्रम झाला. यावेळी सकाळी फिरायला आलेल्या सोलापूरकरांशी आमदार राम सातपुते यांनी संवाद साधत चर्चा केली. तसेच सोलापूरच्या विकासाच्या विविध मुद्द्यांवर चर्चा केली. नागरिकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाची भरभरून प्रशंसा करत संपूर्ण सोलापूरकर मोठ्या ताकदीने भाजप व महायुतीच्या पाठीशी असल्याचे ठामपणे सांगितले. यावेळी अनेक तरुण, महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक यांच्याशी संवाद साधत आमदार राम सातपुते यांनी सोलापूरकरांना विकासाची हमी दिली. यावेळी आमदार राम सातपुते म्हणाले, सोलापुरात IT park आणणे, सोलापूरकरांना दररोज पाणी देणे, युवकांना सोलापुरातच नोकऱ्या मिळवून देणे, garment park, world exhibition centre, MIDCतील सुविधा, व्यापाऱ्यांसाठी सुविधा देणे असे आमच्या अजेंड्यावरील विषय आहेत. आगामी काळात ते पूर्ण करण्याला प्राधान्य राहणार आहे, असे अभिवचनही आमदार राम सातपुते यांनी याप्रसंगी दिले. यावेळी आमदार राम सातपुते यांनी खंदकबागेत नागरिकांसमवेत बॅडमिंटन खेळण्याचाही आनंद लुटला.
लीड भाजपला किती भेटेल, भेटलं पाहिजे बरं, कारण माझा कार्यकर्ता, आमचा जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, कारण आम्ही कार्यकर्त्याला आमच्याकडे मानतो. आम्हाला या ठिकाणी कार्यक्रम काम करण्याची गरज पडत नाही विरोधकांना. आम्ही या ठिकाणी घरातले ते मानतो, जनता पार्टी हा परिवार मानतो, त्यामुळे अधिकारवाणीने बोलतो आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी अतिशय खाल पातळीवर जाऊन ते प्रचार करतायत आणि पद्धतीने बोलतायत. मी समोरच्या उमेदवाराला सांगतो, ताई तुमची निवडणूक ही तुमच्या विरोधातली आणि तुम्ही आमची बहीण आहात, त्याच्यामुळे काळजी करू नका. तुमचे कसले व्हिडिओ कोण टाकणार नाही, कुणी काही करणार नाही. ही निवडणूक मोदीजींच्या विरोधात राहुल गांधी अशी निवडणूक आहे. मोदी काय केलं हे यातल्या जनतेला माहिती आहे.
मोदी सरकार, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. अब की बार
राम भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राम भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राम भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय श्री राम.